लोकांच्या खात्यात पगार त्याचं समाधान शिक्षण समन्वय संघाला त्यावेळेस होतंय आताही. आताही आपले पालक आणि शिक्षण मंत्री लढतायत, परंतु त्यांचं बळ पोहोचत नाही आणि त्यांना पाठीचं बळ मिळालं पाहिजे म्हणून आपण इथं जमायला लागलो. आपल्या शिक्षण मंत्र्यासाठी आपल्याला जमा केलं एवढं लक्षात ठेवा. कारण आपलं डिपार्टमेंट आपल्याला सापातनं वागणूक देण्याच्या मनस्थितीत नाहीये.
धन्यवाद ताई. थोडा पुढे पुढे सरका.
त्यांचं ठरलेलं आहे की शिक्षकाला आपण जर मानधन चांगलं दिलं तरच राज्याची गुणवत्तेमध्ये क्रम वर येऊ शकतो.
सर्व भगिनींना विनंती आहे, इथं जी काही गॅप आहे तो भरून काढा. पुढे सरका. मागं आलेल्या बसती कृपया पुढे सरकून घ्या सर्वजण.
तसं तो सातव्या क्रमावर आहे हे त्यांनी ठरवलेलं आहे.
बऱ्याच भगिनी आहेत, ते रस्त्याने आहेत, येत आहेत, त्यांना बसण्यासाठी आपण जागा उपलब्ध करून द्यायची.
आता शिक्षण मंत्री भविष्यात कोणापासून होणे नाही.
पाठीमागचा गॅप भरून काढा.
अशा शिक्षण मंत्र्याच्या पाठीमागं खरं तर मोठ्या संख्येने पाठबळ देण्याची गरज आहे.
यानंतर दुर्गा देशमुख, त्यांच्यानंतर शिल्पा गोरे बुलढाणा यांनी तयार राहायचं. दुर्गा देशमुख.
काही माजी त्यांच्या सहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये एक टप्पाही त्यांना देता आलेला नाही, नाही देता आला. त्यावेळेस ते म्हणायचे मी आता ऐंशी टक्के दिल्याची शांत राहणार नाही, त्याला किमान चार वर्ष होऊ दे, आपण भले ते चाळीस वर साठ वर. आता ते म्हणतात मी कॅबिनेटला बसून करूनच घेणार आहे, कॅबिनेटमध्ये माझी नसतात. कसं असतं बोलणं आणि प्रत्यक्षात येणं या दोनचा पूर्ण पूर्ण विरोधाभासी आहे. त्याच्यामुळे काळजी घेतली पाहिजे. मी तुम्हाला एकच वेळ सांगतो की तुम्ही आलात, शिक्षक समन्वय संघावर विश्वास ठेवून आलात. आम्ही राहून हे पामर लोक आहेत, फक्त एवढंच आहे की तुमची कुठंतरी आता बोगस कागदावर बोळवण होऊ नये आणि पगारीचाच कागद मिळावा म्हणून आम्ही स्वतः आमचे डोळे उघडले की नाही आता आपण पुढं आलं पाहिजे. आणि यासाठी राहुलने कुणा कुणाला फोन केले, ते ते काय काय म्हणले, मी कुणा कुणाला केले, ते ते त्यावेळेस काय काय म्हणले, हे सगळ्यांच्या विचाराने हे ठरलेलं आहे. परंतु तीच मंडळी पुढे येऊन पुन्हा बोलते, काय बोलायचे ते मला आता सांगायची गरज नाही. परंतु हे आंदोलन कुणाला असं वाटत असेल ह्या कॅबिनेटचा विषय झाला की संपेल, त्या कॅबिनेटचा झाला की संपेल, आपल्याकडे काढून टाकलं. हे आंदोलन मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय झाला तरीही शासन निर्णय निघत नाही आणि त्या शासन निर्णयाला अनुसरून तरतूद तुमच्या माहितीचं सांगतो, आपण फार नशीबवान म्हणावं लागेल हे सरकारच्या बाबतीत, कारण हे सरकार सुद्धा हिवाळी सुद्धा अधिवेशन घेणार आहे आणि त्याच्यात जर पुरवणी करायची असेल तर आधी कोणत्या गोष्टी व्हायला पाहिजे, मंत्रिमंडळ निर्णय, शासन निर्णय व्हायला पाहिजे, बरोबर आहे का? तर तरतूद जरी संख्या किंवा आपण मैदानापर्यंत पोहोचलो नाही, शिक्षण मंत्रालय जर पाठबळ दिलं नाही तर हा निर्णय ऐन निवडणुकीच्या तोंडावर होईल. फक्त काय मिळेल, कागद मिळेल कोरडा, बिन बिन पैशाचा तमाशा होईल. त्यावेळेस राहुल मिळाले ना, तो जर लवकर झाला महिनाभर अगोदर, इलेक्शन होणार आहे डिसेंबरमध्ये.